सर, तुम्ही भाजपात आहात, तुमच्या पत्नी एक शिवसैनिक कुटुंबातून येतात, तुमचे मेहुणे संदीप दळवी मनसेमध्ये आहेत. घरी कसं वातावरण असतं? राजकारणावर नेमक्या काय चर्चा होतात?
माझे सासरे शिवसेनेचे, बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या, उबाठाचे नाही, बाळासाहेबांच्या शिवसेनेचे आमदार होते. दुर्दैवाने ते आत्ताच महिनाभरापूर्वी गेले. माझी पत्नी राजकारणात नाही, ती वडिलांबरोबर मुलगी असते, भावाबरोबर बहीण असते, माझ्याबरोबर पत्नी असते आणि माझ्या मुलाबरोबर आई असते, की तो कुठल्याच पक्षात नाही मुलगा. त्यामुळे या अर्थाने मी तिला क्रेडिट देतो, कारण माझी तर अडचण काही होत नाही, अडचण तिची होऊ शकते. पण प्रतिमाने घर म्हणून या सगळ्या नात्यांना सांभाळलं. आमच्या सासूंचा असलेला तिच्यावरचा प्रभाव आणि आशीर्वाद यातनं तिने अतिशय लिलया ते सांभाळलं आहे. घरामध्ये राजकीय चर्चा शक्यतो आम्ही करत नाही, पण येणारच. पण यातलं क्रेडिट मी माझ्या सासऱ्यांना देईन की ज्या वेळेला ते त्यांच्या पीकला होते त्यावेळेला माझं लग्न झालं आहे, पण त्यांनी कधीच त्यांच्या विचारांचा, त्यांच्या वैचारिक पक्षाचा किंवा मी काय केलं पाहिजे याचा कधीही दबाव सोडा माझ्यावर चर्चाही केली नाही. माझ्यावर सोडा, स्वतःच्या मुलावर संदीपवर केली नाही. त्याला ज्या वेळेला वाटलं राज ठाकरेंबरोबर जावं, त्याचा निर्णय आहे, तो त्यांनी करावा, अशी भूमिका त्यांनी घेतली. ही त्यांची प्रगल्भता मला वाटतं माझ्यासाठी शिकवण आहे. आणि बरोबरीने माझ्या पत्नीची एक सिच्युएशन अशी होती की ज्या वेळेला संदीपही उमेदवार होता, आबाही सासरे पक्षाचं काम करत होते आणि मी उमेदवार होतो, तेव्हा ती गाडीमध्ये 3 गमछे घेऊन जायची.
Zee 24 Taas.